मालेगाव येथील माळदे शिवार येथील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प महानगरपालिका सवंदगाव फाटा प्लॉटच्या बांधकाम चालू असलेल्या बायोगॅसच्या अठरा ते वीस फूट खोल अशा टाकीत रात्रीच्या वेळी अति दुर्मिळ असणारी शृंगी घुबड, जिला इंग्लिशमध्ये हॉर्न आऊल म्हणतात, ती पडलेली होती. सकाळी तेथील कर्मचारी संजय देवरे आणि पावा बागुल यांनी त्या घुबडास बघितल्यानंतर मालेगाव वन विभागाचे तालुका वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव हिरे यांना कॉल करून सदर माहिती देण्यात आली. त्यांनी मालेगाव वन विभागाचे सर्पमित्र सुयश देशपांडे यांना कळवले. सर्पमित्र देशपांडे यांनी तातडीने तिथे जाऊन बायोगॅसच्या अठरा ते वीस फूट खोल अशा टाकीत दोरीच्या साह्याने उतरून अतिशय थकलेल्या अवस्थेत असलेल्या शृंगी घुबडास हळूच तिचा विश्वास संपादन करून त्या घुबडाला पकडून सर्पमित्र देशपांडे यांनी त्या घुबडास मालेगाव वन विभागाच्या ऑफिसमध्ये आणले व मालेगाव वन विभागाचे तालुका वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव हिरे व गायत्री सोनोने मॅडम यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनानुसार त्या घुबडास पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मयुरा आरबट मॅडम यांच्याकडे घेऊन जाऊन त्याची तपासणी केली. डॉक्टर आरबट मॅडम यांनी सांगितले की सदर सदर घुबडास अशक्तपणा आल्यामुळे त्या घुबडास उडता येत नसल्या कारणाने ते बायोगॅसच्या टाकीत पडलेले वाटते. त्यानंतर देशपांडे यांनी त्या शृंगी घुबडास तीन दिवस त्याला खाऊ पिऊ घालून त्याची काळजी घेतली व अशक्तपणा दूर झाल्यावर त्याची डॉक्टर अरबट मॅडम यांच्याकडून फेर तपासणी करून त्याचा अशक्तपणा दूर झाल्याची खात्री करण्यात आली. त्यानंतर त्या घुबडास मालेगाव वन विभागाचे तालुका वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. या सर्व कामात त्यांना वन विभागाचे योगेश पाटील, एकनाथ जाधव, अजय शिरसाट यांची मदत झाली. सर्पमित्र सुयश देशपांडे यांनी घुबडाबद्दल माहिती देताना सांगितले की सदर घुबड हे आठ नऊ वर्षाचे असावे आणि त्या घुबडाची पूर्ण वाढ झालेली असून सदर घुबड अत्यंत दुर्मिळ असून समाजात खूप अंधश्रद्धा आहेत. घुबड बघितल्यास अपशकुन होते, प्रगती थांबते, तर असे काही नसून घुबड हा निसर्गातील एक महत्त्वाचा पक्षी असून घुबडाला नॅचरल पेस्ट कंट्रोल सुद्धा म्हटले जाते. शृंगी घुबडाचा आहार मुख्यतः उंदीर, लहान सस्तन प्राणी, पक्षी आणि कीटकांवर अवलंबून असतो. तो उंदराची व लहान सस्तन प्राण्याची संख्या नियंत्रणात ठेवतो. त्यामुळे घुबड उंदीर खाऊन शेतकऱ्यांचा मित्र म्हणून देखील काम करतो. घुबड हे निशाचर असल्यामुळे त्यांना दिवसा स्पष्ट दिसत नसल्यामुळे इतर पक्षी त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी पाठलाग करतात. त्यामुळे ते जीव वाचवण्यासाठी घरात किंवा घराच्या गच्चीवर येतात, तरी त्यांना आपण मारू नये व परिसरातील कुठेही साप, पक्षी, प्राणी आढळल्यास सर्पमित्र सुयश देशपांडे यांचा mobile number nine six six five six nine one zero seven eight यावरती संपर्क साधून त्यांना आपण सदर माहिती कळवावी.
PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
जखमी अवस्थेत सापडलेली होती, म्हणजे पडलेली दिसलेली होती. तर आज ती चेक केली तर तिला थोडा अशक्तपणा आहे, पण फ्रॅक्चर वगैरे कुठेच नाही आहे. आपण तिला चेक केलं तर त्या सरांना मी असं सांगेल की त्यांनी हे ज्या ठिकाणी आणली होती त्या ठिकाणी सोडण्यास काही हरकत नाही आहे. आता ती अलर्ट आहे, उभी पण राहू शकते, तुम्ही बघू शकता या ठिकाणी
पूर्णतः
पूर्णतः व्यवस्थित आहे ती. ठीक आहे.
तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर मयूर आरबट, पशुवैद्यकीय अधिकारी, तालुका सर्व चिकित्सालय, मालेगाव.
तुम्ही चेक केली आहे नाही, पूर्णतः बरी झाली.
आम्ही चेक केलेली आहे ही पूर्णपणे. अशक्तपणा पण नाही आहे आता आणि कुठे फ्रॅक्चर पण हिच्या शरीराला नाही आहे, व्यवस्थित आहे.
Thank you madam.
अ, तीन दिवसापूर्वी ही शृंगी घुबड आम्हाला इथे अ, अशक्तपणा आल्यामुळे बायोगॅसच्या टाकीमध्ये पडलेली आढळली. तिला आम्ही तीन दिवस रेस्क्यू करून तिला तीन दिवस आम्ही सांभाळ, तिला खाऊ पिऊ घालून ती आता इथे आम्ही तिला परत तिच्या नैसर्गिक सानिध्यात अ, सहवासात सोडण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तर या दादांनी आम्हाला फोन केला होता की आमच्या इथे अशी अशी आहे बा, शृंगी घुबड ही आहे आमच्या इथे, तर ती येऊन तुम्ही घेऊन जा. तर मग तिला नेऊन आम्ही आमचे जे आहेत पशुवैद्यकीय अधिकारी त्यांच्यामार्फत आम्ही तिचं पूर्णतः चेक केलेलं आहे. तिला कुठेही फ्रॅक्चर नाही, कुठेही काही तिला इंजुरी नाही. आज तिला परत आम्ही व्यवस्थित ओके करून आम्ही तिला निसर्गाच्या सानिध्यात सोडत आहोत. तर या घुबडला शृंगी घुबड म्हणतात. तरी लोकांनी कुठे आढळल्यास वन विभागाशी किंवा आमच्याशी संपर्क साधावा आणि कुठलीही अंधश्रद्धा पाळू नये. हे जे आहेत या शृंगी घुबड हे म्हणजे एकदम दुर्मिळ आहेत, तर कोणी यांना मारू नये. तर आता आम्ही यांना रिलीज करत आहोत.
तो आदमी तो आपका आदमी है।
केली ना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.